नमस्कार, Teach With Kiran या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्र राज्याच्या राजकीय सीमांचा अभ्यास करणार आहोत. महाराष्ट्र राज्याला प्रामुख्याने गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड, तेलंगणा, कर्नाटक, गोवा, दादरा नगर हवेली या एका केंद्रशासित प्रदेशाचा आणि पश्चिमेला अरबी समुद्र आहे. महाराष्ट्र राज्याच्या वायव्येस गुजरात राज्य तसेच दमण व दीव, दादरा नगर हवेली हे केंद्रशासित प्रदेश आहे. गुजरात राज्याला पालघर, नाशिक, धुळे व नंदुरबार अशा चार जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत. पालघर जिल्ह्याला लागून दादरा नगर हवेली या एका केंद्रशासित प्रदेशाची सीमा लागून आहे. महाराष्ट्राची सर्वाधिक सीमा ही मध्य प्रदेश राज्याला लागून आहे.
मध्य प्रदेश राज्याला महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया अशा आठ जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत. महाराष्ट्र राज्याच्या पूर्वेस छत्तीसगड हे राज्य स्थित आहे. छत्तीसगड राज्याला महाराष्ट्रातील गोंदिया व गडचिरोली या दोन राज्यांच्या सीमा लागून आहेत. त्यानंतर महाराष्ट्र राज्याच्या आग्नेयेस तेलंगणा राज्य स्थित आहे. तेलंगणा राज्याला महाराष्ट्रातील गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, nanded या चार जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत. त्यानंतर पुढील राज्य आहे कर्नाटक, जे महाराष्ट्र राज्याच्या दक्षिण दिशेस स्थित आहे. कर्नाटक राज्याला महाराष्ट्रातील nanded, लातूर, उस्मानाबाद, सोलापूर, सांगली, कोल्हापूर
अशा सहा जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत.
पुढील राज्य आहे गोवा, जे महाराष्ट्र राज्याच्या नैऋत्य दिशेस स्थित आहे. गोवा राज्याला महाराष्ट्र राज्यातील सिंधुदुर्ग या एकच जिल्ह्याची सीमा लागून आहे. महाराष्ट्र राज्याच्या पश्चिम दिशेस सातशे वीस किलोमीटर लांबीचा अरबी समुद्र आहे, ज्यात पालघर, ठाणे, मुंबई, मुंबई उपनगर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना समुद्रकिनारा लाभलेला आहे. तसेच महाराष्ट्रातील वर्धा, अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी, जालना, बीड, संभाजीनगर, अहमदनगर, पुणे आणि सातारा या जिल्ह्यांना कोणत्याही राज्याची सीमा लागून नाही.